Geo Marathi, ते धडक ते धडक.
नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यातील सचिन एस अबदर अँड कंपनीचा स्थलांतर सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झालाय. चार्टर्ड अकाउंटंट सचिन अबदर यांच्या फर्मचे स्वमालकीच्या नूतन वास्तू स्थलांतर झालंय. तिरंगा चौकातील या स्थलांतर सोहळ्यानिमित्त जंगी नियोजन करण्यात आलंय. माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, ज्येष्ठ नेते अशोकराव गायकवाड या कार्यक्रमास उपस्थित राहिलेत. यावेळी गरुड भरारी घेणाऱ्या चार्टर्ड अकाउंटंट सचिन अबदर यांचे मान्यवरांनी भरभरून कौतुक केलंय. तर विट्यातील रॉयल फॅमिली म्हणून अबदर फॅमिलीकडे पाहिले जाते, अशा शब्दात ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांनी अबदर कुटुंबियांचे भरभरून कौतुक केलंय.
सचिन, तो जे ज्ञान मिळवलंयस, लहानपणी बघितलेलं कष्ट वडिलांचं मला सगळं माहीत आहे. आणि आयुष्यामध्ये तू यशस्वी झाल्यानंतर सगळ्यात जास्त आनंद कुणाला असतो तर तो आई वडिलांना असतो. आणि ते आज बघण्यासाठी इथं नाही, त्याचं दुःख तुझ्या मनामध्ये जाणवलं.
सचिनचं बोलणं आणि शंकररावचं बोलणं एकसारखं. कोणतीही गोष्ट असू दे, हसत बोलायचं. सुखाची गोष्ट हसत, दुःखाची गोष्ट हसत. हे खरं म्हणजे उपजत त्यांना सचिनरावला मिळालं. त्यांच्या यशाचं गमक या हसण्यामध्ये जास्त असं मला स्वतःला वाटतं. ज्याला ज्याला जिथं जिथं संधी मिळाली तिथं तिथं अब्दर कुटुंबियांनी आपलं या निमित्तानं गुणदर्शन दाखवलं, चिकाटीनं संसार उभा केला. आज अब्दर कुटुंबीय आमच्या विट्यामध्ये एक रॉयल फॅमिली म्हणून गणलं जातं, हे त्याचं फलित आहे.
माझ्यासाठी हा क्षण फार भावूक आहे, कारण की या दिवशी जर माझे वडील असते तर मला अजून आनंद झाला असता. पण ठीक आहे, तुम्ही सगळे आहात आणि तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं या स्ववास्तूत आम्ही जातोय.
सामान्य कुटुंबात जन्म घेऊन कष्ट, जिद्द आणि सातत्याच्या जोरावर यशाचे शिखर गाठणारे चार्टर्ड अकाउंटंट सचिन शंकर अबदर यांच्या सचिन एस अबदर अँड कंपनी या फर्मचा स्थलांतर सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सर्वसामान्य परिस्थितीतून अनेक अडथळ्यांना फुंकर मारत स्वतःची खडतर वाटचाल पूर्ण करून यशाचे शिखर गाठणाऱ्या सचिन अबदर आणि त्यांच्या पत्नी अमृता अबदर यांना शुभेच्छा देण्यासाठी राजकीय क्षेत्रासह सर्व क्षेत्रातील दिग्गजांनी मोठी गर्दी केली. त्यानुसार सचिन अबदर यांचे गुरु माधव पोळसर, माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, ज्येष्ठ नेते अशोकराव गायकवाड, माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील, खरेदी विक्री संघाचे चेअरमन हेमंत बाबर यांच्यासह दिग्गज मान्यवरांनी अबदर कुटुंबियांना भरभरून शुभेच्छा दिल्या. व्यावसायिक क्षेत्रात स्वतःची वेगळी ओळख निर्माण केल्यानंतर आपल्या फर्मचे स्ववास्तू स्थलांतर करणे हा क्षण अबदर कुटुंबासाठी भावनिक ठरला आहे. स्वतःच्या वास्तूत प्रवेश करताना सचिन अबदर आणि अमृता अबदर यांचा संघर्ष, त्याग आणि मिळवलेले यश सर्वांसाठी प्रेरणादायी ठरले असून परिस्थिती कितीही कठीण असली तरी योग्य दिशा, सातत्यपूर्ण मेहनत आणि आत्मविश्वास याच्या जोरावर स्वप्ने साकार करता येतात, हेच अबदर कुटुंबियांच्या या अनोख्या सोहळ्यातून पाहायला मिळाले.
अधिकचं मोठं भाषण करण्यापेक्षा मी गोंधळून गेलोय मुळात. खालच्या पिढीपासून वरपर्यंत सुरुवात करावी का वरनं खाली सुरुवात करावी मला कळेना झालेलं आहे. हो, त्या पाटील गल्लीमध्ये साहेब एकामेका शेजारी आमचं सगळं कुटुंब, पाटील कुटुंब, मध्ये अंगण, पुढच्या बाजूला अब्दरांचं कुटुंब. 5 फुटाचं बोळ, बोळाला लागून पत्र्याचं घर अब्दरांचं, स्वयंपाक पलीकडं अलीकडं मसराचं गोठा, बरोबर आहे का? अशा ह्या प्राप्त परिस्थितीमध्ये आम्ही म्हणजे सचिनरावचे वडील, आम्ही सगळे लहानाचं मोठं झालो. आता सांगितलेल्या पद्धतीनं यांचे आजोबा आणि आमचे वडील विटा नगर परिषदेमध्ये दोघंही नाके कारकून. आणि मी अनेक वेळेला सांगितलं, मी आमदार झालो तरी सांगत होतो की मी एका नाके कारकुनाचा मुलगा आहे. आणि सचिनराव तीच परिस्थिती आहे की आपलं कुटुंबसुद्धा तुमचे आजोबा एक नाके कारकून होते. आयुष्यभर जर हे आपण जाणीव ठेवली की आपण नाके कारकुनाचे नातू आहोत किंवा मी नाके कारकुनाचा मुलगा आहे, एवढी जाणीव जरी ठेवली तर आयुष्यात काही कमी पडणार नाही. माणसाचे पाय जमिनीवर असले पाहिजे. जो जमीन सोडतो तो लवकर खाली पडतो, म्हणून आयुष्यात कधी जमिनीवरचे पाय आपण वर घ्यायचे नाहीत. एवढं पथ्य आपण पाळू शकलो ना, तुम्हाला तुमच्या आयुष्यात काही कमी पडणार नाही. आमचे आता नानासाहेब अब्दर मूळ तुमचे, पुन्हा त्यानंतर मग वहिनी, शंकरराव, शंकरराव थोरले, मग कुंडलिकराव, मग नामदेवराव, मग राजू, ही चौघंजण आपण. त्यातल्या त्या शंकररावच्या बाबतीमध्ये थोरले असल्यामुळं, त्यातल्या त्या शिक्षक असल्यामुळं त्यांच्याबद्दल मला थोडं सांगावं लागेल. शंकरराव स्वभावानं मनमोकळा मनुष्य, वहिनी तर हजर आहेत. मी ज्या ज्या वेळेला सचिनला भेटतो, सचिनचं बोलणं, वहिनी मी बोलतोय का बरोबर बघा, सचिनचं बोलणं आणि शंकररावचं बोलणं एकसारखं. कोणतीही गोष्ट असू दे, हसत बोलायचं. सुखाची गोष्ट हसत, दुःखाची गोष्ट हसत. हे खरं म्हणजे उपजत त्यांना सचिनरावला मिळालं. त्यांच्या यशाचं गमक या हसण्यामध्ये जास्त असं मला स्वतःला वाटतं. कुठल्याही सध्या आपल्या प्रॅक्टिसमध्ये काम करत असताना पुढचा क्लायंट कसल्याही पद्धतीनं प्रॉब्लेम घेऊन येऊ देत, त्याला हसत बोलणं, हसत उत्तर देणं आणि हसत हसत प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं हे फार कमी लोकांना जमतं. ते उपजत सचिनरावला जमलं. शंकररावबद्दल मला बोलावं लागेल एवढंच की शिक्षक म्हणून काम करत असताना आपला संसार अतिशय काटेकोरपणे केला त्यांनी.
वहिनी आमच्या अडसरवाडीच्या, तर बाळासाहेबांच्या मंडळीसुद्धा अडसरवाडीच्या. तुमच्या शंकरराव, मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, मी का सांगतोय याचं त्याच्यामागे काहीतरी कारण आहे. शिक्षक लोक बऱ्याच वेळेला अत्यंत काटकसरीचं जीवन जगतात त्यावेळेचे. आता परिस्थिती नाही तशी. आता शिक्षकाला पगार 1 लाख रुपये आहे, प्राध्यापक असेल तर 2 लाख, आमच्या सरांना पेन्शन 1 लाख रुपये आहे. पण त्यावेळचे शिक्षक 70च्या दरम्यानचे अतिशय काटेकोरपणे संसार करत होते. आमच्या शंकररावची बदली झाली बनपुरीला, बरोबर आहे का ताई? पिंपरीला, म्हणजे बनपुरीजवळ पिंपरी, बनपुरीजवळ पिंपरी, पिंपरीला बदली झाली. आणि इथून वडूजला जाताना पिंपरीला उतरायचं, बनपुरीच्या फाट्यावर उतरायचं आणि पिंपरीला जायचं. शंकररावचा इतका काटेकोरपणा होता, तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल. समजा विटा ते वडूजच्या गाडीत जर आपण बसलो तर विट्यातून मायणीला गेल्यानंतर एक टप्पा आणि मायणीतनं पुन्हा गाडीत बसून पुढे गेल्यानंतर दुसरा टप्पा, 65 नवे पैसे वाचत होते. 65 नवे त्यावेळचे. मग शंकरराव काय करायचे, विटा ते वडूज गाडीत बसायचं, विट्यातनं मायणीचं तिकीट काढायचं, मायणीला गाडी आतमध्ये जाणार, थांबणार, ड्रायव्हर काय लक्षात नोंदवून येणार, तोपर्यंत ह्याने खाली उतरायचं आणि पुन्हा गाडीत त्याच बसायचं आणि मायणी ते पिंपरी तिकीट काढायचं बनपूर. 65 पैसे वाचत होते. त्यांनी सांगितलेला किस्सा, मी माझ्या मनाचं सांगत नाही. असा संसार, इतकी काटकसर. आणि अशा पद्धतीनं अब्दर कुटुंबियांना आत्ता जे दिवस आले त्या सगळ्यांनी असं वागले म्हणून हे दिवस आले. तीच परिस्थिती कुंडलिकरावची. त्यांना योगायोगानं त्यांना पोलीस खात्यामध्ये नोकरी मिळाली. चेंगाट मनुष्य, चिकाटीनं संसार करणार. नामदेवराव योगायोगानं हुपरीला गेले, मागणं राजूला घेऊन गेले, उदार अंतःकरण, सोना चांदीचा धंदा, चांदीचा व्यापार, खाऊन पिऊन आनंदात, घडे बंगले वगैरे सगळं. ज्याला ज्याला जिथं जिथं संधी मिळाली तिथं तिथं अब्दर कुटुंबियांनी आपलं या निमित्तानं गुणदर्शन दाखवलं, चिकाटीनं संसार उभा केला. आज अब्दर कुटुंबीय आमच्या विट्यामध्ये एक रॉयल फॅमिली म्हणून गणलं जातं, हे त्याचं फलित आहे. त्यांच्या आजोबांची पुण्य आहे. मी पाहिले स्वतः, त्यांनी कधी आपलं धोतर आणि शर्ट कधी बाहेर धुवायला दिलं नाही. आंघोळ केलं की पहिलं काय काम करायचं तर दुसरं धोतर गुंडळायचं आणि पहिलं धोतर धुवायचं. आम्ही साक्षीदार आहे त्याचे. असा संसार उभा केला, त्यातूनही सगळं निर्माण झालं. आता हे सगळं दिसतंय सचिनराव तुमचं, पण याच्या मागं तुम्हाला हे संस्कार घडवण्यामागं एवढ्या लोकांचा त्याग, कष्ट आहे, याची तुम्ही जाणीव ठेवताय महत्त्वाचं आहे.
ही जाणीव तुम्हाला निश्चितपणे यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जाईल, मला पूर्णपणे खात्री आहे. कारण हे संस्कार महत्त्वाचे असतात आणि तुमचे तुम्ही जमिनीवर पाय ठेवलेले आहे. उद्या आणि मोठे व्हाल. साहेब, हा एरिया म्हणजे आमचा, मी पलीकडेच राहतो, हे मरीन ड्राईव्ह एरिया आहे. मी मगाशी सांगितलं तुम्हाला, आम्ही त्या तासगाव नाक्यावर राहत होतो लहान असताना, फार वाईट अवस्था. आम्ही सुद्धा 3 खानाच्या खोलीत आमचे 2 कुटुंब राहत होते, तीच परिस्थिती आमच्या अब्दारांची. तिथून ही माणसांचे परमेश्वरानं आपल्याला चांगल्या प्रकारचे यश दिलं, यशातनं आपण एवढं मोठं झालो. आज या एरियामध्ये प्लॉट घेऊन एवढं चांगलं ऑफिस बांधणं, राहणं जोक नाही साहेब. हे तुमचे पूर्वपुण्य आहे, तुमचं पूर्वसंचित आहे. काही ना काहीतरी तुमच्या वाड वडिलांनी या निमित्तानं काहीतरी या ठिकाणी प्रारब्ध त्यांचं चांगलं. या सर या, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या निमित्तानं प्राप्त झालेल्या आहेत. आणि मी सचिनराव तुम्हाला मुद्दाम या ठिकाणी शुभेच्छा देताना सांगेन की मगाशी सांगितलेल्या पद्धतीनं आयुष्यामध्ये इथून पुढच्या काळामध्ये प्रचंड यश तुम्हाला मिळणारच आहे, याचा मी साक्षीदार आहे. किंवा अनेक मला संधी मिळाली तर अनेक मी तुमची प्रगती बघेनच बघेन. पण जोपर्यंत तुम्ही जमिनीवरती पाय ठेवून आहात तोपर्यंत नाथाच्या पांढरीमध्ये तुम्हाला काही कमी पडणार नाही, मी तुम्हाला खात्री देतो या निमित्तानं. एकंदरीत तुमचं असणारा सगळा हा स्वभाव, तुमचं वागणं, तुमचं लोकांशी असणारा संपर्क, लोकांशी असणारा तुमच्या क्लायंटबद्दल असणारा जिव्हाळा आणि प्रेम, आणि किंबहुना त्याच्यापेक्षा कायद्याचं असलेलं ज्ञान, त्यातून मार्ग काढण्याची तुमची पद्धत, कितीही कठीण प्रसंग येऊ दे क्लायंटवरती, परंतु तुम्ही त्यातनं योग्य मार्ग काढून देता, याचा मी साक्षीदार आहे. मी सुद्धा तुमचा एक क्लायंट आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी पुढच्या काळामध्ये अतिशय चांगल्या होतील. मी सहज आता नजर फिरवली, शेंडे वगैरे सगळे क्लायंट तुमचे आहेत, मला नाही वाटत आणि हे काय ह्याच्यापेक्षा आणि काहीतरी चांगलं मोठं करू शकाल, एवढे क्लायंट सगळे चांगले आहेत तुमचे. पाचवी शिकलेला क्लायंट आणि तुम्ही मगाशी सांगितलेलं प्रश्न डॉक्टर वकील शिकले आज असलेला सुद्धा क्लायंट तुमचा आहे, त्याला तुमचा आधार वाटतो, तो आधार महत्त्वाचा आहे आणि तो पुढच्या काळामध्ये तुम्ही या ठिकाणी त्यांचा आधार होणं महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळेला पैसा मिळवण्यासाठी अनेक गोष्टी या ठिकाणी केल्या जातात, पण त्याहीपेक्षा सचिन अब्दरांची फर्म, सचिन अब्दर आम्हाला आधार वाटतात, हा जो तुमचा मेसेज जातो तो ह्या आमच्या सगळ्याच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे, तेवढं सांभाळा. ओके, काही कमी पडत नाही. जोपर्यंत काके आहेत मागं, आम्ही आहे तोपर्यंत अतिशय सगळं तुमचं या ठिकाणी चांगलं झालेलं आम्ही बघणार आहोत. मला अतिशय आनंद वाटतो. या सगळ्या अब्दर फॅमिली कुठून आली कुणालाच माहीत नाही. एकमेव अब्दर फॅमिली विट्यामध्ये आहे.
आम्ही आमचं त्यांना भावकीमध्ये घेतलं. काही 4-5 फॅमिली आहेत आमच्याकडं, साळुंक्यांची आहे आणि अब्दरांची आहे. त्या 2-4 फॅमिली आम्ही भावकीमध्ये घेतले. भावकी म्हणून आम्ही त्यांना वागवतो. कधीही कशीही आमच्यापेक्षा त्यांनी अंतर तुटू दिलं नाही. जिव्हाळा सातत्यानं जपला. कधीही कोणत्याही कार्यक्रमाला सगळ्या गोष्टीमध्ये हिरिरीनं भाग घेतला. जिव्हाळा जपणं साहेब महत्त्वाचं आहे. पैसा मिळत राहतो, पैसा मिळत राहील, अप अँड डाऊन्स प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात, परंतु या अब्दर फॅमिलीने जो जिव्हाळा लावला आहे सर्वांशी, तो आम्हाला या ठिकाणी अतिशय भावतो. हे सगळे अब्दर फॅमिलीला मी आमच्या सगळ्या सदैव सदिच्छा राहतील. इथून पुढं पुढच्या काळामध्ये आता आमची सेवा करत करत, या जनतेची सेवा करत करत अब्दर फॅमिली ही विट्यातील रॉयल फॅमिली या ठिकाणी आम्हाला पाहतोय, ती सातत्यानं उत्तरोत्तर प्रगतीत राहावी एवढं ज्या निमित्तानं या ठिकाणी सदिच्छाने शुभेच्छा देतो. आमचे आशीर्वाद सर्वदैव तुमच्याबरोबर राहतीलच राहतील, त्याबरोबर विटेकरांचे आशीर्वाद तुमच्याबरोबर आहे. साहेब या ठिकाणी मुद्दाम आज प्रांत साहेब या ठिकाणी आले, मला अतिशय आनंद वाटला. आपल्याला सुद्धा सचिनचा अनुभव आला असेल. हसतमुख व्यक्तिमत्व, नेहमी सातत्यानं सर्वांना योग्य प्रकारचा सल्ला देणं आणि सातत्यानं सर्वांच्या संपर्कात राहणं, जमिनीवर पाय ठेवणं आणि आपल्याला असलेल्या ज्ञानाचा कमाल मर्यादेपर्यंत सर्व क्लायंटसाठी उपयोग करून घेणं हे फार कमी सीए लोकांना जमतं. ते सचिनने अवगत केलेलं आहे. पुढे भविष्यामध्ये त्याच पद्धतीनं त्यांना यश मिळत जावं हे नाथचरणी प्रार्थना करतो. सर्वच अब्दर कुटुंबियांना दीर्घारोग्य लाभावं ही प्रार्थना करतो. मामा पोरात चांगलं झाले, समाधान वाटलं तुम्हाला आज, हे महत्त्वाचं असतं. मग सांगितलेल्या पद्धतीने पैसा मिळतो कमी जास्ती, पण एक आनंद, समाधान, सर्वांचं कल्याण होत असताना आपण त्याचे साक्षीदार होणं हे या ठिकाणी ज्येष्ठ लोकांना अभिप्रेत असतं. ते या ठिकाणी आम्ही उपभोगतोय, त्याचं मला या ठिकाणी आनंद वाटतो. एवढंच या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आयुष्यावरती बोलू काय असं तुझं जीवन आहे. लहानपणी गरिबी, कष्टातून श्रीमंत, अशा पद्धतीनं सचिननं प्रगती केलेली आहे. कारण जी माणसं ध्येयवादी असतात तीच मोठी होतात. माणूस पैशानं मोठा झाला म्हणून काही तो मोठा राहत नाही, तो ज्ञानानं मोठा असला पाहिजे. पैसा मिळवणं हे सगळ्यात सोपी गोष्ट आहे असं माझं मत आहे, पण ज्ञान मिळवणं सगळ्यात अवघड गोष्ट आहे. आणि पैसे नसतील आणि प्रचंड ज्ञान असेल तर कोरेसर ज्ञानानंच माणूस मोठा होतो, नुसता पैशानं माणूस मोठा होत नाही. आणि ते सचिननं साध्य केलंय. सरांनी आत्ता सांगितलं त्याप्रमाणे सर, स्वतःची बुद्धी संपूर्ण आयुष्यात वापरली तर माणूस मोठा होतोय. तुम्ही आता AIचं सांगितलं, मी चष्मा पण AIचाच वापरतो.
परंतु तिकडून फक्त माहिती मिळत असते आणि ती मनुष्यानं भरलेलीच माहिती, फीड केलेलीच माहिती माणसाला मिळत असते. त्यामुळे स्वतःच्या ज्ञानामध्ये भर टाकण्यासाठी मनुष्यानं आयुष्यभर शिकत राहावं. कारण मला स्वतःला सवय आहे भाऊ, ज्ञान आपलं स्वतःचं वाढवलं पाहिजे आणि हे आयुष्य कसं जगलं पाहिजे हे शिकलं पाहिजे. पैसे मिळवण्यासाठी आणि आयुष्य करण्यासाठी सगळे जगतात, पण समाजहिताचं काम सांगून साधून सेना पुढं जाण्यासाठी आपण जगलं पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण चार्टर्ड अकाउंटच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर सर मुद्दाहून एक किस्सा सांगतो भाऊ. चार्टर्ड अकाउंटंट काही करू शकतात, चांगलं पण आणि वाईट पण. मी एकदा भाऊ असाच कोल्हापूरला गेलो होतो आणि एक गाडी पसंत आली आणि गाडी तिथंच खरेदी केली, पैसे नंतर पाठवले कंपनीला. परत आलो आणि 2 दिवसांनी आमचे CA आले, कुलकर्णी मनशाने CA त्यावेळी ते आता सचिन आहे आमच्याकडं. आणि कुलकर्णी CA म्हणजे अतिशय करेक्ट. म्हणले तुम्ही पैसे अगोदर भरले नाहीत बँकेला, हे केलं नाही, बऱ्याच काही गोष्टी झाल्या. मी एकच गोष्ट सांगितली, आम्हाला जर हे सगळं कळत असतं तर आम्ही तुमची नियुक्ती केली नसती. त्यामुळे प्रत्येकाकडे सर्व ज्ञान नसते, आम्ही चूक केली तुम्ही दुरुस्त करा. कारण आम्हाला जर सगळ्या गोष्टीचं ज्ञान असलं तर आम्हीच हे सगळं केलं असतं ना. परंतु आयुष्यामध्ये सर्वज्ञानी कोणीही नाही, प्रत्येकाला परमेश्वरानं ठराविक गोष्टीचंच ज्ञान दिलंय. ह्याला उद्याच्याला आम्ही सचिनला सांगितले की या इमारतीचं कॉस्टिंग कर, तर करता येणार नाही, त्याला इंजिनियरच लागेल. म्हणून परमेश्वर हा श्रेष्ठ आहे. त्यानं प्रत्येक माणसाला घडवताना आणि बुद्धी देताना सर त्या त्या क्षेत्रातली तेवढीच एक चीप टाकली आहे. सर्वज्ञानी या जगामध्ये कोणी नाही. सचिन, तो जे ज्ञान मिळवलंयस, लहानपणी बघितलेलं कष्ट वडिलांचं मला सगळं माहीत आहे. आणि आयुष्यामध्ये तू यशस्वी झाल्यानंतर सगळ्यात जास्त आनंद कुणाला असतो तर तो आई वडिलांना असतो. आणि ते आज बघण्यासाठी इथं नाहीत, त्याचं दुःख तुझ्या मनामध्ये जाणवलं. आपण आयुष्य जगत असताना सर्वच माणसं आपल्याला इथं भेटतात, ते साध्या भाषेमध्ये सांगतो वाटसरू भेटतात. मग मुलं असतील, पत्नी असेल, आई असेल, भाऊ असतील, आमच्या भाऊंच्यासारखे मित्र असतील, हे सगळे आयुष्यातले वाटसरू आहेत. यातलं कोणीच आपल्याबरोबर जन्माला येताना आलेलं नाही आणि जातानाही जाणार नाही. तर या मायाजाळामध्ये अडकलेली माणसं भविष्यामध्ये मोठी होऊ शकत नाहीत असं माझं स्वतःचं मत आहे. कारण आम्ही तसं शून्यातून वरती आलोय, हे भाऊंच्या डोळ्यानं सगळं भाऊनी बघितलेलं आहे. पण ध्येयानं प्रेरित असणारा माणूस आणि ज्ञानाचं आकलन करणारा माणूस या जगात कुठेही मागं राहत नाही. स्वतःकडे पैसे नसले तरी चालतील, परंतु ज्ञान असेल तर त्या ज्ञानामुळे माणूस पुढे जाऊ शकतो. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे सचिन.
कारण त्याने ज्ञान खूप प्रचंड प्रमाणात मिळवलंय. CAच्या बाबतीत मी त्याला बरेच उलटे सुलटे प्रश्न विचारतो, पण सर तो एकाही प्रश्नाचं उत्तर चुकीचं देत नाही, हा मला त्याचा अभिमान आहे. पण अनेक CA आमच्याकडे काम करत असताना मला ती सवय आहे, आपल्या ज्ञानामध्ये भर टाकायची असेल तर दुसऱ्याला प्रश्न विचारले पाहिजेत आणि त्यांच्या ज्ञानाचा आपण वापर करून घेतला पाहिजे. सचिन, तुझे आता असणारे क्लायंट्स खूपच आहेत आणि या क्लायंट्सला योग्य मार्गदर्शन करावं, भविष्यामध्ये त्यांच्या कुठल्या ह्याच्यात अडचणी येऊ नयेत आणि तुझी ज्ञानानं भरभराटी व्हावे एवढ्याच शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आम्ही गेली 16 वर्ष विट्यामध्ये प्रॅक्टिस करतोय. त्यावेळी भाऊ तुम्ही ऑफिसला आलेला आहात. खूप छोट्या ऑफिसमध्ये आम्ही अडचणीच्या ह्याच्यामध्ये काम करत होतो आणि त्यावेळी मनात अशी कुठेतरी खंत वाटायची की अरे आपण पुण्याला जातो, मुंबईला जातो, त्यावेळी खूप सुंदर सुंदर ऑफिस असतात, पण ते आपल्या विट्यात का होऊ शकत नाही. मग त्याचा ध्यास मी 2014 सालापासून भाऊ घेतला. 2014 सालापासून जागा शोधायचा प्रयत्न केला. पहिल्यांदा जागा शोधली 2016मध्ये, प्लॉट घेतला. त्याच्यानंतर त्यातल्या सगळ्या अडचणी भाऊ दूर केल्या आपण. सगळ्यांच्या माझ्या माहितीप्रमाणे आपल्या बरोबरच दूर झाल्या अडचणी. आणि गेल्या वर्षी मग काम चालू केलं आणि या ऑफिसमध्ये आम्ही स्थलांतरित आज होतोय. माझ्यासाठी हा क्षण फार भावूक आहे, कारण की या दिवशी जर माझे वडील असते तर मला अजून आनंद झाला असता. पण ठीक आहे, तुम्ही सगळे आहात आणि तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं या स्ववास्तूत आम्ही जातोय. यामध्ये माझ्यासोबतच माझा स्टाफ, माझे कुटुंबीय या सर्वांचं तेवढंच सहकार्य आहे जेवढं माझं स्वतःच आहे. सरांनी जसं सांगितलं, नाके कारकुनाची नातू आम्ही आणि भावना माहीत आहे की 1980 सालापर्यंत आमच्या घरी 4 म्हशी होत्या आणि वडील म्हणायचे की जोपर्यंत आपण दूध घालत नाही तोपर्यंत आपलं घर चालू शकत नाही. त्या सगळ्या प्रयत्नातनं आम्ही 2004 साली मी CA होण्याचा निर्णय घेतला. पुण्याला गेलो. पहिल्यांदा इथं आवर्जून उल्लेख करायला लागेल की पहिल्या दिवशी भाऊ पुण्याला गेल्यावरती मला झावरे सर, जे CA कोर्समधले भीष्म पितामह म्हणतो आम्ही त्यांना, ते भेटले. मी परवा त्यांना निमंत्रण पत्रिका द्यायला गेलो होतो, पण त्यांच्या चिरंजीवाच्या अडचणीमुळं, मेडिकल अडचणीमुळं ते येऊ शकले नाही आज. त्यांनी पहिल्या दिवशी मला भेटायला गेल्यावर सांगितलं कोर्स जॉईन करण्यापूर्वी की मी पण शिक्षकाचा मुलगा होतो, मीही CA झालोय, तूही होऊ शकतोयस, फक्त प्रयत्न कर. आणि त्यांचं एक वाक्य कायमस्वरूपी लक्षात राहते, first attempt best attempt, second attempt last attempt. मी त्यातलं फक्त अर्धच घेतलं, फर्स्ट अटेम्प्ट बेस्ट अटेम्प्ट एवढंच लक्षात घेतलं, पुढचं आपल्याला जायचंच नाही.
त्यामुळं 2004 ते 2008 या 4 वर्षात मी CA झालो आणि त्या दरम्यानच मी पोळ सरांच्याकडं 2006 साली आर्टिकलशिप चालू केली. आर्टिकलशिपमध्ये सरांच्याकडून एवढा सहकार्य आणि सपोर्ट आणि ज्ञान गुरुकडून जे घ्यायचं असतंय ते त्यांनी एवढं भरभरून दिलं की मी 2009 साली पहिल्या दिवशी पास झाल्यानंतर स्वतःचं ऑफिस चालू केलं आहे. आणि भाऊ त्यावेळी मी उद्घाटनाला बोलवलं नव्हतं, कोणालाच बोलवलं नव्हतं, कारण की त्यावेळी एकच होतं की 10 बाय 10 जसं सरांनी सांगितलं तसं 10 बाय 10चंच ऑफिस होतं आमचं, की जिथं 10 सुद्धा लोक एका वेळी थांबू शकत नव्हते. 2 स्टाफ आणि मी असं तिघांवरती सुरू केलेलं ऑफिस आज 20 स्टाफ, 2 शाखा आणि <clears throat> या भव्य अशा इमारतीमध्ये आम्ही आज स्थलांतरित करतोय. याचा विटेकर म्हणून आपल्या सर्वांना आणि मला खूप अभिमान आहे. या सर्व प्रवासामध्ये मला माझी आई, पत्नी आणि भाऊ, त्यासोबतच सर्व चुलते आणि कुटुंबीय या सर्वांचं सहकार्य लाभलेलं आहे. त्याबद्दल मी त्या सर्वांचा आभारी आहे. त्यासोबतच आमचे CA मित्र, अधिकारी आणि सर्व आमचे क्लायंट यांचाही मी आभारी आहे, कारण त्यांच्या सहकार्यानं आणि त्यांनी दाखवलेल्या विश्वासामुळंच मी इथंपर्यंत पोहोचलेलो आहे. पोळ सर, माझे क्लायंट कन्याकुमारीपासून ते काश्मीरपर्यंत सगळ्या भागात आहेत. अगदी 5वी नापासपासून डॉक्टरेटपर्यंत सगळे क्लायंट आहेत आमच्याकडे आणि या विटात तसं सर्व समृद्ध आहे. एवढंच मी सांगेन आणि थांबेन. धन्यवाद.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.